शंभर बोच त्याचा आला.
केस धरले त्याला राग आला त्याला ते लगे. त्याची ना झोप होईल नाही होईल नाव केलता.
हां.
म्हणून उठलं ते. नाही ते काय उठत होते नव्हतं उठत. केस धर ना, केस धर.
तरी बी तू गेले तो संगाची माग लागन ती. एवढं हे केलं तर.
नाही लागलं ते काय. जरा झोपलं ना ते लाईन गेली तर मन म्हणे मैं बाळा घर उघडू का? हम्म. झोपायचं का? हम्म. आणि झोपला अंधारामध्ये ते मग थंड होतं.
मग त्याला अंधारात काय झोपायला काय अडचण त्याला?
मग पाऊस पडेल होता ना, पाऊस होता आणि पडेल थंड काय होईल?
अंधारात याला काय अडचण होती?
पाऊस होता ना, मग त्याच्यामुळे झोपलं ते. नाही ते काय झोपत होतं.
दाद्या.
तुमच्या हातात आहे का?
नाही ना, झालं ना मग हातातलं.
बरं मग घे.
ते याचं चांगलं नव्हतं खात का ते?
नाही ना, ते नव्हतं खाऊ लागलं. त्यानं मला दाखवलं नाही यान म्हणून असं सकाळी दाखवलं नाही.
हा का लगी?
मग असं केलं, असं केलं त्यांना.
कसं केलं?
काय खायसाठी देतो वाटतं हा?
मग त्याला राग तावाच येतो त्याला.
केस धर ना ते, ते केस धर ना.
रागले तावाच येतो पण त्याला.
धर अशी केस.
हा?
अशी केस धरतोय.
रागले तावाच येतो तुला लगी.
हा.
हा?
तेवढाच येतो शंड्याला राग.
काय?
नाकाच्या.
मला नाही लागत दाद्या.
राग तुम्हाला कसं कसं करून सांगू लागलो लगे धावली म्हणून.
तुला मारलं कोण दादा मला सांग फक्त. तुला मारलं कोण? कोणा मारलं? कोणा मारलं? कोणा मारलं तुला मला सांग.
अजून समजत नाही.
मारलं हिनं मारलं? हिला मारतोच थांब मार. कोणा मारलं तुला? कोणा कोणा मारलं? कोणा मारलं तुला मला सांग ना. मारलं कोण तुला? हिनं मारलं? हा.
एवढं नाही समजत मला.
आता का ते याच्यानंतर धावलेली अकराला तर पाय मग.
धावीन त्याला मी. हा सोडीन का त्याला? अशी चपके देईन त्याला ठेवून. लेकरू मध्ये रात चिखलात घेऊन उभं थंडी येत.
एक वर्षाचं बी नाही ते एक राहतं कसं आहे? हा.
मायला परेशान केलं त्यानं.
हा.
जेव दिलं नाही दोघा जणाला. माझ्याजवळ आणून सोडत तर खेळू लागला माझ्याजवळ. काय पोरं आला पाहिलं काय कधी?
त्याला माहिती त्याला माहिती नाही आपल्याजवळ काही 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 चालू राहतं सर्राक. का नाही दादा? काही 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 चालू राहतं का नाही? नाही मानले लागत दादा तूच काय.
हे आण म्हणे लगे, ते नको आणू म्हणे. जर नाही खाणे एवढं एवढं तर खाय ना मग. हा, मग नंतर खाणं चालेल. काय नाही आता प्रसमध्ये, काही नाही प्रसमध्ये येते.
ती चाट होई ना.
नाही ना, आता दूध येईन ना, मग परत ते दूध तसंच पडून जाईल ना.
दाद्या, तिकडे जायचं नाही, तिकडे नाही जायचं दाद्या.
एक तर पाय सुजला मा मरणाचा एक तर.
ते आणली नाही की तुला?
काय?
ज्वारी.
अरे पोरग माझ्या जवळ आहे ना, सांगते का मी तुम्हाला?
मग ते तयार लोक तर आधी.
ती बाई आंबे का जाईल होती ना, आधीच बळू आंबे करत बसली होती. याच्यामध्ये मग पाय पाकी दिसतो. मग मला कसं बरं नाही लागू राहिलं माहिती का तुम्हाला, ते पाय सुजला मला. या म्हणून असं तुम्हाला त्याची भाषा समजत नाही.
ते कागद दाखवू राहिलं मला ते आईस्क्रीमचा.
हा, मग ते आणा म्हणतो, मग तुम्हाला असं सांगू राहिला तो.
हा, आणा म्हणतो मला.
हा.
आणि मला दिली का तर दुपार खाल्ली तेव्हा खरं दाद्या?
मग दोघांना असे गिलास खाल्ले मोठे मोठे दोघांना. अरे आम्हाला दिला का कोणाला?
मला दिली का?
नाही, आम्हाला देता का कोणाला? आम्हाला कसं दाखवता कागदा कुगद बेमान बका हो. आणि सांगतो लगे ती काय आणा म्हणून शहाणा.
दाद्या, आता तू शांत झाला. तुला मारलं कोणा मला ते सांग पहिले. तुला मारलं कोणा दाद्या? अर, लाईट गेली.
मग फोन कुठे हो?
मला का माहिती आता कुठे.
मग फोन चार्जिंग नाही का बाबा रे?
चार्जिंगला नाही तिकडे.
नाही आहे. काय तमाशा आहे, काय सोडले नाही आहे.
नाही ना.
पोराच्या नादात कुठे ठेवलाय? तुमच्या दोघांच्या नादात कुठे ठेवला मग फोन?
कुठे ठेवला दाद्या फोन? फोन कुठे ठेवला दाद्या? हा, फोन कुठे ठेवला? थांब, त्याच्यावर बेल मारतो मी.
मग ध्यानात राहत नाही बाई पोराच्या चालत.
कसं करायचं म्हणजे? व्यवस्थित पीठ मळ्या.
मला सांगा पहिले कसं करायचं.
काम बिम करून येतं, व्यवस्थित पोळ्या गिळ्या झाल्या पाहिजे.
मग याच्याला मला डोका उठून जाता. तुम्ही ना तिकडे थोबाड करून तुमचं हिरो काढून घ्या तुमचं स्वतःचा, माझा नाही काढायचा.
काऊन नाही काढायचा?
नाही काढायचं, मला नाही काढायचं तुमच्यामध्ये शामिल नाही करत.
हा.
शामिल नाही करत तुमचे व्हिडिओ. तुम्ही तुमचे पैसे काढायचे, माझे नाही काढायचे.
काऊन नाही काढायची?
मग ब्लॅक लिस्टमध्ये पडत सर.
का आणतोय मी?
मला का बोलू मध्ये उगा मनाला माझं एक तर पहिल्यांदा दुखतं दुखू राहिलं बरं का, मला लागलं तुम्ही लय बडबड.
काय बरं लागा नाही. तुला म्हणलं होतं कामाला नका जाऊ तू, मग काय गेली तू कामाला?
जा म्हणलं नवऱ्याला पैसे तेवढंच कामा येते नवऱ्याला तेवढंच. काय म्हणतो नका त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट करू का पुढीचं? पुढीचं ॲडजस्टमेंट करू का?
व्यवस्थित मळ्याचं पीठ लगे व्यवस्थित.
तिकडून तिकडून आराम नाही झाला.
कस काय आराम नाही झाला?
मला विचारता अजून.
मग तुला मला तर नका जाऊ का आम्हाला.
गेले ना मी, मला जाणं होतं पुढ्यासाठी.
हा का?
तुम्हाला पुढे लागले असते, मग पुढे कोण आणून दिले असते?
मी जात नाही की मा मा पुढे पुरतं कामाला.
25 वाली मग कोण आणून दिली असती तुम्हाला? तुम्ही कामाला जाता का? घरी ना झोपत का?
हा का?
घरी झोपून राहता आणि मला सांगता का मी कामाला नाही जात का? आता तर कामावून आले तर पीठ मऊ राहिले, चहा करून द्यायला. तुम्ही झोपेलच, पाणी भरलं, सकाळी काम करून मी जाते.
हा.
मग झोपेल तर झोपेल आणि अजून डबल मला म्हणतो मी कामाला गेलो होतो. बाई, काय खोटं बोलता जरा, खोटं बोलला आणि मला बाबा तुमची.
अगं ते सगळं मळील्यावर लावायचं ना तेल.
चिकट येते आता, लास्ट लास्ट आहे ना.
हां.
काय आता देशी गड्या हात लय टाइम झाला. पण शुक्रवारीच्या गिरणी नाही चालू राहत ना?
नाही, शुक्रवारची गिरणी बंद राहते आज.
आहे ना?
मग?
उद्या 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 पण बंद राहील.
उद्या चालू राहील ना, उद्या काय अडचण आहे?
उद्या शनिवार आहे.
मग शनिवारचं काय अडचण नाही ना, चालू राहते ते.
शनिवारची बंद असती म्हणते ना.
अगं मग ते ना शुक्रवार गेले ते ना बंद ठेवायला.
जुम्म्याचा
मग या हप्त्यातून एक दिवस त्यांचं वार राहीन तर कोणता बी एक दिवस बंद ठेवू शकता ते. त्यांचं शुक्रवार घ्यायला ते ना फक्त, मग त्याला नमाजला जावं लागतं ना.
का बरं? जुम्म्यासाठी.
हां.
पहिले 30 रुपये त्याचे, आता दळणाचे, ज्वारीचे, परत गव्हाचं पण दळण करणं लागेल, ज्वारीचं करणं लागेल. नाही तोपर्यंत ज्वारीचं आणू आपण. इतकं आहे आता इतकं.
हा, जेवरीचं आणायचं तुला सांगितलं तर घेऊन ये जेवरी तिडून तर.
दाद्या दाद्या झोपला होता.
आणि दादेच पहिले.
पण मावशी पण यायला जायला, दाद्या घरीच असताना मी त्या कोंडून जाऊ का?
त्यावर लोक होते म्हणे ते घरी.
कोण हे घरी होते? मावशी कुठे घरी होती? मावशी मळ्यात मळ्यात होती. मावशी यायला जायला होती मंडीत. कारण सकाळची मंडीत बसली होती मावशी आंबेकर. कुलूप लावलं होतं मोठं. मी त्या मामीला विचारलं, मीरा मामीला. मग स्वतः पण लॉक पाहिलं ना, लॉक होत ते.
पीठच मळी ते येईन आणि तेल टाकलं त्याच्यात ना, असं पहिले तेल टाका लागत काय त्याला? चला बाय मित्रांनो.